नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे शहराच्या महापौरपदी माळ अखेर प्रदीप नाना बाळासाहेब करपे हेच झाले, केला एकच जल्लोष. भोगलाच्या राजा ओम तरुण मित्र मंडळातर्फे भव्य दिव्य रक्तदान शिबिर झाले संपन्न. धुळे शहराच्या महापौरपदी माळ अखेर अपेक्षेप्रमाणे भाजपाचे नगरसेवक प्रदीप बाळासाहेब करपे यांच्या गळ्यात माळ पडली. भाजपाचे सर्व पन्नास मते मिळाली. पीठासन अधिकारी मान्य जलज शर्मा यांनी त्यांच्या निवडीची अधिकृत घोषणा केली. भाजपाला पन्नास मते, महाआघाडीला सतरा मते, तर शिवसेनेला व बहुजन समाजाचे उमेदवार तटस्थ राहिले. सर्व मतदान प्रक्रिया ऑनलाईनद्वारे मतदान नगरसेवकांनी केले. दरम्यान महापौरपदी निवड झाल्याने महापालिकेचा प्रवेशद्वारासमोरच गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. प्रदीप नाना करपे आठवे महापौर ठरले. पीठासन अधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा झाली. आयुक्त देवीदास टेकाडे, नगर सचिव मनोज वाघ, मावळते महापौर चंद्रकांत सोनार, भाजपाचे उमेदवार प्रदीप नाना करपे, शिवसेनेचे उमेदवार ज्योत्स्ना पाटील, काँग्रेसचे उमेदवार मदिना पिंजारी, अपक्ष उमेदवार मोमिन आसिफ मोमिन आसिफ इस्माईल, कमलेश देवरे, विरोधी पक्षनेते साबीर शेख व कर्मचारी सर्व उपस्थित होते. भाजपाचे किंगमेकर म्हणून अनुप भैया हेच ठरले. महाविकास आघाडीने चमत्कार होईल असे वाटले होते, परंतु भाजपाचे किंगमेकर अनुप अग्रवाल यांनी की फिल्डिंग लावून आपलाच उमेदवाराला महापौर पद मिळवून दिले. हेच आजच्या महानिवडणूकवरून दिसून आले. भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठा जल्लोष केला.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय रावसाहेब दानवे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादासाहेब, आदरणीय आदरणीय राजवर्धन कदम बांडे साहेब, आदरणीय जयकुमार रावळ साहेब, आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, आदरणीय अमरीशभाई पटेल, आदरणीय अनुप शेठ अग्रवाल, आदरणीय माजी महापौर चंदूबापू सोनार, आदरणीय हिरामनप्पा गवळी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते आणि त्याचप्रमाणे धुळे महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक आणि धुळेकर जनतेच्या आशीर्वादाने आज मी महापौर झालेलो आहे. मी यापुढे या धुळे शहराची हित हित बघेल आणि धुळे शहर सुंदर आणि स्वच्छ बनवेल. धुळे शहरात असलेले ज्या कामं बाकी आहे. म्हणजे जे समजा तुम्ही आता ते डेंग्यूचा प्रश्न आहे, डेंग्यूच्या प्रश्नावर सर्वात पहिले आम्ही सर्व नगरसेवक, माजी महापौर यांना सर्वांना बरोबर घेऊन सर्वात पहिले डेंग्यूचा प्रश्न मार्गी लावू. धुळे शहराचे रस्ते, गटारी, पाणी या सर्व जे लाईट या सर्व विविध प्रश्नावर लक्ष घालून अधिकाऱ्यांची संगनमत चांगल्या पद्धतीने करून कॉर्डिनेशन ठेवून त्यांना सांगून की चांगलं काम करा, त्यांना आदेश देऊ आम्ही चांगलं काम करण्याचे आणि चांगलं काम करण्यासाठी त्यांना भाग पाडू आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या शहराची चांगली सेवा करू आणि धु- धुळे शहर हे सुंदर आणि स्वच्छ ठेवू.
नानासाहेब.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले.